हॅलो नमस्कार. आज आपण बनवणार आहोत अगदी 5 मिनिटात होणारी सर्वांची आवडती शेवयांची खीर. तर ती कशी बनवायची हे चला बघूया. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि Recipes मध्ये.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
आता आपण शेवयांच्या खिरीला लागणारं साहित्य बघूया. पाऊण वाटी भाजलेल्या शेवया घेतल्यात, त्याही मी तोडून घेतल्यात. या बारीक शेवयांची खीर चांगली होते. 1 वाटी साखर घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. 5-6 बदाम, 5-6 काजू, 1 चमचा चारोळी घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. अर्धा चमचा वेलची पावडर आणि अर्धा लिटर दूध घेतले आहे. आता आपण शेवयांची खीर कशी बनवायची ते बघूया. आता मी हे ड्रायफ्रूटचे काप करून तुपावर भाजून घेणार आहे. आता हे बघा, मी भाजून घेतले ड्रायफ्रूट. आता त्याचप्रमाणे मी शेवया पण तुपावर परतून घेणार आहे. या शेवया मी 2-3 मिनिटं तुपावर परतून घेणार आहे. मंद गॅसवरच त्या परतायच्या, म्हणजे त्या एकसारख्या भाजल्या जातात. भाजल्यामुळे शेवयांच्या खिरीचा स्वाद वाढतो आणि चमच्याने सारखं ढवळत राहायचं. तुम्ही सुद्धा शेवया तुपावर परतून अशी खीर बनवून बघा, तुम्हालाही आवडेल. शेवया परतून होईपर्यंत मी एका साईडला दूध उकळायला ठेवलं आहे आणि दुधात साखरही घातली आहे. त्यामुळे साखर छान विरघळली जाईल आणि खीर झटपट बनवून तयार होईल. आता शेवया भाजून झाल्या आहेत, छान सुगंध येत आहे. आता साखर घालून उकळलेले दूध मी त्यात घालून घेणार आहे. दूध घालताना गॅस मंदच ठेवा, दूध सावकाशीने ओता, थोडं थोडं ओता, नाहीतर ते अंगावर उडेल. अशी साखर दुधात विरघळून घेतली तर खीर 5 मिनिटात तयार होते आणि त्यामुळे खिरीमध्ये गोडवा छान मुरतो. आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
दूध घातल्यावर खीर चांगली एकसारखी ढवळून घ्यायच्या, शेवया छान मिसळून घ्यायच्या. आता मी यात वेलची पावडर घालून घेणार आहे. वेलची पावडर घातल्यामुळे छान सुगंध येतो आणि खिरीचा स्वादही वाढतो. आता ढवळून घेते.
आणि मग ड्रायफ्रुट्स घालून घेते. आता हे एकत्र मिक्स करून घ्यायचं. ही kheer आपल्याला कमी गॅसवरच उकळून घ्यायची. kheer खाली लागली तर खीरीचा स्वाद चांगला येत नाही. कमी गॅसवरच kheer उकळून घ्यायची आणि kheer उतू पण घालवायची नाही, ती सारखी ढवळत राहायची. जर तुम्हाला kheer जाडसर हवी असेल तर शेवयांचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आमच्याकडे अशी पातळच आवडते म्हणून मी अशी पातळच केली आहे. ती kheer थोडी थंड झाल्यावर ती आळते, खीरीला घट्टपणा येतो. जर kheer तुम्ही जर बनवून ठेवली आणि जर ती घट्ट झाली तर घाबरू नका. त्यात गरम दूध घालून मंद गॅसवर एकदा उकळून घ्या, छान ढवळून घ्या. असं केल्याने kheer छान होईल आणि त्याचा स्वादही बदलत नाही. जर सगळं साहित्य तयार असेल तर अगदी 5 मिनिटात ही शेवयांची kheer बनवून तयार होते. श्रावणात, सणावाराला किंवा कधी अचानक पाहुणे आले तरी अशी kheer तुम्ही झटपट बनवू शकता. बघा किती छान रंग आलाय खीरीला आणि खायला पण चविष्ट लागते. kheer बनवताना महत्त्वाची टिप्स म्हणजे शेवया छान तुपावर भाजून घेतल्या की शेवया मोकळ्या राहतात आणि स्वादही वाढतो. दुसरं म्हणजे दुधात साखर विरघळून घेतली की kheer पटकन होते. बघा कशी kheer छान उकळते. शेवया आता वर यायला लागल्यात. शेवया वर आल्या म्हणजे आपली kheer तयार झाली. मस्त अशी आपली kheer बनवून तयार आहे. मी अजून दुसऱ्या प्रकारे शेवयांची kheer बनवते. जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि ही 5 मिनिटात होणारी शेवयांच्या खीरीची रेसिपी तुमच्या मित्र-मैत्रिणींसोबत शेअर करा. बघा किती छान दिसते kheer. ही खीरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा. अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे 5 मिनिटात होणारी शेवयांची kheer तुम्ही करून बघा, बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.